नमस्कार. झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहोत महाराष्ट्र राज्यातील निवडणुकीचे निकाल लागलेले आहेत आणि संपूर्ण देशाला हे निकाल चक्रावून सोडणारे लागलेले आहेत. महाराष्ट्र राज्यात एकतर्फी, पूर्णपणे एकतर्फी निकाल लागलेला आहे आणि विरोधी पक्षामध्ये विरोधी पक्ष देखील नावाला शिल्लक राहिलेला नाही. कारण विरोधातील महाविकास आघाडीला एकूण जागेचं प्रमाण पाहिलं तर 3 पक्ष आहेत. यामध्ये शिवसेनेच्या पक्षाला, उद्धव बाळासाहेब यांच्या शिवसेनेला 20 जागा, शरद पवार यांच्या गटाला 10 जागा आणि काँग्रेसला 16 जागा. याप्रमाणे हे चित्र आहे. एवढा निकाल अपेक्षितपणे लागलाच कसा, याकरिता सर्व पत्रकार, मोठमोठे चॅनल्स, राजकीय विश्लेषक, अंदाज व्यक्त करणारे लोक हे सर्वांचे अंदाज या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये पूर्णपणे फेल गेलेले आहेत. हे फेल गेले कसे याविषयी आज चौका चौकामध्ये चर्चा आपणास ऐकायला मिळत आहे. कोण म्हणतं लाडक्या बहिणीनं सरकार तारलं, कोण म्हणतं मशीनमध्ये घोळ झाला, मशीननं सर्व सरकार तारलं. EVMचा बोलबाला सध्या सुरू आहे. आपण पाहत आहोत, जरा आकडेवारीकडे जर लक्ष दिले तर महाराष्ट्र राज्यामध्ये 288 विधानसभेच्या जागा आहेत. यापैकी निकाल लागलेल्या दिवशी भारतीय जनता पार्टी 132, शिवसेना 57, शिंदे गटाची, अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 41, तर महाविकास आघाडीमधील घटक पक्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांना 16 जागा, शिवसेना उद्धव ठाकरे यांची 20 जागा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार 10 जागा. तर एकूण विरोधी पक्षाला या 29 किंवा 30 जागा असायला पाहिजे होत्या. परंतु या निकालाने असे दाखवून दिले आहे की आपल्या राज्यामध्ये, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये विरोधी पक्षही नावालाही नको आहे. या निकालावरून हे स्पष्ट दिसते आहे. जनसुराज्य शक्ती 2 जागा आलेल्या आहेत. राष्ट्रीय युवा स्वाभिमान पक्ष 1, राष्ट्रीय समाज पक्ष 1, MIM 1, भारतीय कम्युनिस्ट पार्टी 1, भारतीय शेतकरी कामगार पक्ष 1, राष्ट्रीय शाहू विकास आघाडी 1, अपक्ष 2. याप्रमाणे या जागा निवडून आलेल्या आहेत. या जागा आल्या कशा याचाही आपण जनतेनं सारासार विचार केला पाहिजे. जनतेमध्ये अशी चर्चा आहे, लाडकी बहीण, या लाडक्या बहिणीनं सरकार तारलं, शेतकऱ्यांच्या विमानं सरकार तारलं, मराठा आरक्षणाने जरांगे पाटील यांचा आदेश डावलून भाजपला मतदान केलं म्हणून सरकार तरलं आणि बऱ्याच अशा गोष्टी की ज्यामुळे हे सरकार तरलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या देवेंद्र फडणवीस यांची लोकप्रियता, एकनाथ शिंदे यांची लोकप्रियता ही शिगेला पोचलेली होती म्हणून सरकार तारलं असे हे ऐकवास मिळते. परंतु आपण सारासार विचार केला पाहिजे. महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील सर्वच पक्षांनी असे जाहीर केले होते की आज या महायुतीच्या सरकारने 1,500 रुपये दिले तर आम्ही आमचे सरकार आल्यानंतर 3,000 रुपये देऊ. आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी जाहीर केले होते की आमचे सरकार आल्यानंतर 1,500वरून 2,100 रुपये म्हणजेच 2,100 रुपये आम्ही लाडक्या बहिणीला देऊ. विचार करा, या लाडक्या बहिणी असाही विचार करणाऱ्या काही लाडक्या बहिणी असू शकतात की बाबा महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आपल्याला 3,000 रुपये मिळणार आहेत. काही महिला अशाही विचार करणारे आहेत, न बाबा आम्हाला 3,000ची गरज नाही, आम्हाला 2,100 रुपये बरे आहेत म्हणूनही मतदान केलं असेल. हा सर्व आपण विचार केला पाहिजे.
यामध्ये आणखीन विशेष म्हणजे एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे हा जातीवाद आहे. बऱ्याच विश्लेषकांनी हा अंदाज फेल ठरवलेला आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे EVMवर सर्वात मोठा संशय आहे. कारण सकाळी 8 वाजता मतमोजणी सुरू झाली प्रत्येक केंद्रावर, त्यावेळी बॅलेट पेपरवरची मतमोजणी सुरू होती. बॅलेट पेपरवरची मतमोजणी सुरू असताना समसमान जागा सुरू होत्या, परंतु EVM machine ज्यावेळेस मतमोजणी सुरू केली EVM मशीनवरची, त्यावेळी भसाभसा एकीकडेच कौल जातो. याचा अर्थ काय? मॅनेज झालेला आहे. सर्व EVM machine manage आहे. दुसरं कारण म्हणजे हे मतदार एवढे स्वार्थी झालेले आहेत. काही मतदार इमानदार आहेत, 1 रुपयात लाजिम नसतात, आणि काही मतदार हे मटन, चिकन, विस्की, दारू आणि 500, 1000, 1500, 2000 यावर आपले मत विकणाऱ्यांची संख्या देशामध्ये वाढलेली आहे. कारण बऱ्याच मतदारसंघामध्ये एका गावाला 4-5, 4-5, 4-5, 3-4, 2-1 अशी बकऱ्याचे वाटप झालेले आहे आणि त्या बकऱ्याच्या जोरावरही काही मतदार निवडून आलेले आहेत, काही आमदार निवडून आलेले आहेत. आपण सरासर विचार केला पाहिजे की आज आपण मत जर विकलं तर 5 वर्षे आपल्याला हे आमदार निवडून आलेले लोक आपल्याला विचारणार नाहीत, कारण यांनी आज तुम्हाला खर्च केलेला आहे, बकऱ्याची किंमत दिलेली आहे, 4-4, 5-5 बकरे कापून तुम्हाला खाऊ घातलेला आहे, विस्की पाजलेले आहे, रम पाजलेले आहे, वाईन पाजलेले आहे आणि हातवटी देखील पाजलेली आहे. आज तुम्ही विचार केला पाहिजे की आज आपण पैसे घेऊन मतदान केले असेल तर हे लोक आपले विकासात्मक, आपल्या लेकरा बाळाच्या विकासाची शालेय योजनाची कामे करतील का? अजिबात नाही करणार. आणि करावी तरी का? कारण त्यांनी पैसे खर्च केलेले असतात, त्या पैशाची वसुली हे लोक 5 वर्षे करत असतात, हे आपण ध्यानात घेतलं पाहिजे. आणि यापुढे असेही म्हणावे लागेल की इथून पुढे कुठलीही निवडणूक जर लढवायची असेल तर आपल्याकडे अमाप संपत्ती आणि धनदांडगा पैसा असल्याशिवाय आपण निवडणुकीचे धाडस लढवण्याचे धाडस करू नये. कारण मतदार हा विकला जात आहे. बाबासाहेबांनी अहोरात्र कष्ट करून, जागरण करून तुम्हा आम्हाला या मतदानाचा अधिकार दिलेला आहे. त्यावेळेस हेच विरोधातले लोक म्हणत होते की बाबासाहेब, आम्ही तुमचे मत विकत घेऊ. आणि बाबासाहेब त्यावेळेस देखील म्हणले होते की त्यावेळेस तर त्या परिस्थितीनुसार तुमच्यासारखा भिकारी माणूस कोण नसल, कारण माझ्या सामान्यातल्या सामान्य माणसाला देखील तुम्हाला हातपाय पसरावे लागतील. आज कुठे आहेत ते विचार? गायब झाले. पैशामध्ये मतदार विकला जातो. सर्व महापुरुषाच्या विचाराला आज आपण धोका देत आहोत, कारण आपल्याला जी संधी असते, आपल्या संधीचं सोनं करण्याची चान्स आलेला असतो, तो आपण घालवत आहोत आणि 5 वर्षे आपण अधोगतीला जात आहोत, हे लक्षात घेतले पाहिजे.